नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बीजी अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, जे विद्यार्थी यावर्षी इयत्ता 10वीमध्ये आहेत आणि जे विद्यार्थी इयत्ता 9वीमध्ये आहेत, आता 10वीच्या विद्यार्थ्यांचा हा महत्त्वाचा वर्ष जे आहे हे 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, हा आपला या वर्षीचा टर्निंग पॉईंट आहे. आणि मग गणित विषयामध्ये मी तुम्हाला सर्वच विषयांमध्ये आउट ऑफ मार्क्स कसे मिळवायचे या संदर्भामध्ये माहिती देणार आहे. आज आपण घेऊन आलेलो आहे गणित विषयामध्ये 100 पैकी 100 गुण कसे मिळवायचे. लक्षात ठेवा, खूप छान पद्धतीने जर आपण प्लॅनिंग केलं, योग्य नियोजन असेल, त्याचबरोबर कठोर मेहनत करायची आपली तयारी असेल तर 100% आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळवता येतं. लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा तुम्ही हेडिंग इथं वाचलं असेल की गणित विषयात 100 पैकी 100 गुण मिळवायचे असतील तर फक्त अभ्यास नव्हे तर काय आवश्यक आहे, योग्य नियोजन प्लस सराव प्लस पुनरावृत्ती ही फार महत्त्वाची असते. मग 10वीमध्ये तुम्ही आहात आणि मग 100 पैकी 100 गणित विषयात मार्क्स मिळवायचे आहेत तर त्याच्यासाठी नेमकं काय असायला पाहिजे, काय करायला पाहिजे, अभ्यास कसा करायला पाहिजे, दिवसभराचं शेड्यूल काय असायला पाहिजे, किती वेळ अभ्यास करायला पाहिजे, वर्षभराचं शेड्यूल काय असायला पाहिजे, एका महिन्याचं नियोजन कसं पाहिजे, किती टेस्ट सिरीज सोडवायला पाहिजेत, कोणत्या टॉपिकला किती वेळ दिला पाहिजे, ॲनालिसिस कशा पद्धतीने केलं पाहिजे, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर लक्ष देऊन व्यवस्थित हा व्हिडिओ ऐका, तुम्हाला नक्की 100 पैकी 100 मार्क्स मिळवून देण्यास हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरेल. ठीक आहे, तर बघा काय केलं पाहिजे आपण अभ्यास करत असताना. बाळांनो लक्षात घ्या, प्रथम आहे ते आपलं अभ्यासाचं नियोजन. अभ्यासाचं नियोजन आपलं कसं असायला पाहिजे, म्हणजेच डेली रुटीन आपलं कसं पाहिजे. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपलं शेड्यूल कसं असायला पाहिजे. तर बघा, गणित विषयामध्ये तुम्ही दररोज किमान 2 तास तुमचा स्टडी व्हायला पाहिजे. गणित विषयाचा डेली 2 तास प्रॅक्टिस व्हायलाच पाहिजे. जर तुम्ही दररोज 2 तास प्रॅक्टिस करत असाल तर हे out of 100 out of 100 हे ध्येय तुमचं 100% खरं होणार, हे लक्षात ठेवा. दररोज 2 तास आपण अभ्यास करायला पाहिजे. आता याच्यामध्ये आपण वेळेची विभागणी सुद्धा केलेली आहे. मग ह्या 2 तासांमध्ये आपण काय केलं पाहिजे, तर 30 मिनिटाचा वेळ लक्षात ठेवा. वेळेची विभागणी जी आहे ती 30 मिनिटे आपण फॉर्म्युले केले पाहिजेत, 30 मिनिटे. मग या फॉर्म्युल्यांसाठी प्रत्येक टॉपिकवरचे फॉर्म्युले लिहून काढा आणि दररोज 30 मिनिटे फॉर्म्युले वाचा.
मित्रांनो, जेवढा सराव जास्त आपण करेल, जेवढी प्रॅक्टिस आपली जास्त होईल, तेवढा आपल्याला परीक्षेमध्ये मार्क्स मिळवायला सोपं जातं. जर आपली प्रॅक्टिस नसेल, आपण सरावच करत नसेल, आपले फॉर्म्युले पाठ नसतील, तर आपल्याला गणित सोडवायला खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचण येऊ शकते, लक्षात ठेवा. त्यामुळे काळजीपूर्वक ऐका आणि दररोज काय केलं पाहिजे आपण? 30 मिनिटे फॉर्म्युले केले पाहिजेत. 1 तास नवीन उदाहरणे सोडवण्याचा दररोज सराव केला पाहिजे. दररोज तुम्ही नवीन नवीन उदाहरणे, प्रॅक्टिस सेट 1.1 मध्ये किती उदाहरणे आहेत? 5 उदाहरणे आहेत, तर त्याच्यावर डिपेंड असणारी अजून नवीन उदाहरणे स्वतः तयार करा आणि हे स्वतः उदाहरणे तयार करून जास्तीत जास्त प्रॅक्टिस करण्याचा त्या ठिकाणी तुम्ही सराव करा. म्हणजे रोज 1 तास तुम्ही काय केलं पाहिजे? नवीन उदाहरणे सोडवली पाहिजेत. 30 मिनिटे तुम्ही फॉर्म्युले करायला पाहिजेत. त्याच्यानंतर 30 मिनिटे मागील चुका तपासणे व सुधारणे खूप महत्वाचं आहे बाळांनो. हे 30 मिनिटे तुम्ही दररोज गणितासाठी किती वेळ देणार आहात? तर 2 तास वेळ देणार आहात. त्यातले 30 मिनिटं डेली प्रॅक्टिस, कारण आपण हे 100 पैकी 100 गुण मिळवण्यासाठीची तयारी करतोय. मग रोज 30 मिनिटे आपल्याला फॉर्म्युल्यासाठी द्यायला पाहिजेत. 1 तासामध्ये आपण काय केलं पाहिजे? रोज 1 तास नवीन उदाहरणे सोडवायला पाहिजेत आणि शेवटची 30 मिनिटं त्यातली राहतात ती 30 मिनिटे आपण मागील चुका तपासल्या पाहिजेत. ज्या ज्या चुका आपल्या पाठीमागे होत गेल्या त्या चुका सुधारण्याचं काम आपण दररोज शेवटच्या 30 मिनिटांमध्ये करायला पाहिजे. हो, हे केलंच पाहिजे. जर आपल्याला 100 out of 100 जायचं असेल तर या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतील, तरच हे टार्गेट आपलं पूर्ण होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. त्याच्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. मागील चुका ही खूप महत्त्वाचं आहे आणि त्या तपासून त्याच्यामध्ये सुधारणा करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग हे झालं आपलं अभ्यासाचं नियोजन कशा पद्धतीने होतं हे डेली रुटीनमध्ये. या पद्धतीने दररोज किमान 2 तास वेळ पाहिजे. मग पुढे बघा, अभ्यास कसा करावा, कसा अभ्यास केला पाहिजे आपण, त्यामध्ये किती तासांचं शेड्यूल असायला पाहिजे, किती प्रॅक्टिस सेट करायला पाहिजे, या पण गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कधी कधी आपण पेपरला बसल्यानंतर केलेलीच उदाहरणं येत असतात पण आपल्याला सुटत नसतात आणि त्यामुळे तिथे आपण सरावासाठी कमी पडलेलो असतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे प्रॅक्टिस असणं खूप गरजेचं आहे. प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. काय करा, अभ्यास कसा करावा 100 पैकी 100 गुण मिळवण्यासाठी.
टेक्स्ट बुक म्हणजेच आपलं पुस्तक, त्या पुस्तकातील प्रत्येक सॉल्व्ड एक्झाम्पल, जी पुस्तकामध्ये सोडवून दिलेली उदाहरणे आहेत ती उदाहरणे, त्याचबरोबर अनसॉल्व्ड एक्झाम्पल, जी उदाहरणे सोडवून दिलेले नाहीत अशी उदाहरणे आणि प्रॅक्टिस सेट यांचा पूर्णपणे स्टडी करा. हे पूर्ण सोडवा, सॉल्व्ड एक्झाम्पल सोडवा, जी अनसॉल्व्ड एक्झाम्पल आहेत ही पण एक्झाम्पल सोडवा आणि प्रॅक्टिस सेट आणि प्रॉब्लेम सेट याच्यातलं एकही एक्झाम्पल सोडू नका. पूर्णच्या पूर्ण practice set, problem set perfect सोडवा, खूप परफेक्ट सोडवा आणि त्याच्यातलं एक ना एक उदाहरण आपल्याला येत असेल तरच पुढच्या उदाहरणाकडे जायचं, पुढच्या टॉपिककडे जायचं. अन्यथा जोपर्यंत तो टॉपिक आपला परफेक्ट होत नाही तोपर्यंत आपण पुढच्या टॉपिककडे जाऊ नका. कशासाठी? जर आपल्याला 100 पैकी 100 गुण मिळवायचे असतील तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, या आपण केल्या पाहिजेत. प्रॅक्टिस सेट सोडवला पाहिजे, प्रॉब्लेम सेट सोडवला पाहिजे. सॉल्व्ड एक्झाम्पल बुकमध्ये दिलेले आहेत, त्याच्यावर डिपेंडसुद्धा एक्झाम्पल असू शकतात. कधी कधी सोपंच उदाहरण परीक्षेमध्ये विचारलेलं असतं, पण आपल्याला सराव जास्त झाला नसल्यामुळे ते उदाहरण छोट्या छोट्या गोष्टींमुळे चुकू शकतं. मग आपल्याला एका मार्कापासून पुन्हा वंचित राहावं लागतं. कारण आपलं टार्गेट जर असेल 100 out of 100 तर त्याच्यासाठी ही गोष्ट क्लिअर करा. एक ना एक example solve, unsolved, practice set आणि प्रॉब्लेम सेट हे आपल्याला क्लिअर करणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, फॉर्म्युला बुक तयार करा. आपल्याकडे एक छोटं फॉर्म्युला बुक असला पाहिजे. एक वही घ्या छोटीशी आणि त्या वहीमध्ये आपण काय केले पाहिजे, सगळे फॉर्म्युले लिहून ठेवले पाहिजे. बघा, एका छोट्या वहीत फॉर्म्युला लिहून ठेवा. एका छोट्या वहीमध्ये प्रत्येक टॉपिकमध्ये आलेले सगळे फॉर्म्युले, प्रत्येक टॉपिकमध्ये आलेले फॉर्म्युले व्यवस्थित नोट करून ठेवा. आणि हे फॉर्म्युले लिहिल्यानंतर त्याचे दररोज तुम्ही 5 ते 10 मिनिटे, रोज 5 ते 10 मिनिटे ते फॉर्म्युले पहा, सगळे लिहिलेले. आणि जेव्हा 2 तास तुम्ही गणिताला वेळ देणार आहात त्यावेळेस दररोज त्या त्या स्पेसिफिक टॉपिकला तुम्ही अर्धा अर्धा तास वेळ दिला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि मग रोज तुम्ही शाळेमध्ये गेला, फॉर्म्युला बुक आपली बॅगमध्ये असते, ती फॉर्म्युला बुक बघा, उघडा, 10 मिनटं 20 मिनटं जेवढा वेळ असतो ते फक्त नजरे खालून घ्या, नजरे खालून घाला ते सगळे फॉर्म्युला बुक. जिथे जिथे तुम्हाला वेळ असेल मोकळा त्या त्यावेळेस फक्त ते नजरे खालून घाला. आणि हे असं करत करत गेल्यानंतर तुमची फॉर्म्युला ॲटोमॅटिक पाठ होतील. आणि हे पाठ झालेले फॉर्म्युले आपल्याला एक्झाममध्ये एक्झाम्पल सोडवण्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. त्यासाठी एक छोटी नोटबुक करा आणि त्या छोट्या नोटबुकमध्ये हे फॉर्म्युले लिहा, कारण ही नोटबुक आपण कुठेही बरोबर घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळे छोट्या नोटबुकमध्ये हे फॉर्म्युले लिहून ठेवा आणि दररोज ते 5 ते 10 मिनिटे पहा. त्याच्यानंतर जर आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असतील तर अगोदर त्याच्यासाठी आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा की बोर्ड पेपर पॅटर्न नेमका कसा आहे, बोर्डाचा पॅटर्न कसा आहे, क्वेश्चन नंबर 1 मध्ये काय विचारलं जातं, बी मध्ये काय विचारलं जातं, सेकंडमध्ये काय असतं, क्वेश्चन नंबर थर्डमध्ये काय असतं. हा पेपर पॅटर्न जो आहे तो आपला तोंडपाठ असायला पाहिजे. पेपर पॅटर्न तोंडपाठ पाहिजे. कोणत्या क्वेश्चनमध्ये किती मार्क्सला किती क्वेश्चन विचारले जातात, क्वेश्चन नंबर 3 किती मार्क्सचा आहे, त्याच्यामध्ये किती क्वेश्चन विचारले जातात आणि किती क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचे असतात, एवढं प्रॉपर नियोजन आपलं मॅथेमॅटिक्सच्या बाबतीत असायला पाहिजे. आणि मग तर आणि तरच आपल्याला गणित विषयामध्ये 100 पैकी 100 मार्क्स मिळू शकतात, हे लक्षात ठेवा. हे आपल्याला करावंच लागेल, लक्षात ठेवा. काय करायचं आहे, प्रिव्हियस बोर्ड पेपर्स जे पाठीमागचे झालेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या 7 ते 8 वर्षापूर्वीच्या, जर तुम्हाला 10-10 वर्षापूर्वीच्या जर क्वेश्चन पेपर्स मिळत असतील, अवेलेबल असतील, तर तशा सुद्धा क्वेश्चन पेपर्स तुम्ही सोडवू शकता, हे लक्षात ठेवा. प्रिव्हियस बोर्ड पेपर्स सोडवले पाहिजेत, खूप प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर सोडवले पाहिजेत, लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे 8 वर्षाच्या क्वेश्चन पेपर असतील तर त्या क्वेश्चन पेपर 16 होतात, लक्षात ठेवा. कारण एक एक्झाम आपली फेब्रुवारी मार्चमध्ये असते आणि दुसरी एक्झाम जी असते त्याला पुरवणी परीक्षा म्हणतात, ती परीक्षा असते जून जुलैमध्ये, आणि त्यामुळे एका वर्षाच्या 2 क्वेश्चन पेपर असतात. आणि जर असे 8 वर्ष तुम्हाला सापडले बाळांनो तर तुमच्याकडे टोटल 16 क्वेश्चन पेपर होतात. आणि या क्वेश्चन पेपरचं जर ॲनालिसिस छान पद्धतीनं आपण केलं, व्यवस्थित प्रॉपर यातले सगळे क्वेश्चन आपण केले, तर मी सांगतो तुम्हाला 100% तुम्हाला 100 out of 100 मिळणारच, 100% मिळणार. ठीक आहे. मग पुढे बघा, टाइम मॅनेजमेंट आपल्याकडे असायला पाहिजे. मग आता आपल्याला 2 पेपर आहेत, पेपर मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2, बरोबर. मग त्याच्यामध्ये 2 तास वेळ आहे आपल्याला एक्झाममध्ये. 2 तासामध्ये आपल्याला हा 40 मार्काचा पेपर कव्हर करायचा आहे. तर तुमचं आता टाइम मॅनेजमेंट काय पाहिजे, तर तुम्ही 2 तासात पेपर पूर्ण लिहिण्याचा सराव करायला पाहिजे. 2 तास बसून पूर्ण पेपर तुम्ही सोडवला पाहिजे. आपलं टाइम मॅनेजमेंट होतंय का नाही हे पण आपण पाहिलं पाहिजे.
कधी कधी आपलं असं होतं की मला वेळ पुरला नाही आणि वेळ पुरला नसल्यामुळे माझे 1-2 मार्काचे क्वेश्चन्स राहून गेले, तर हे अजिबात त्याच्यामध्ये होता कामा नये, कारण आपलं टार्गेट आहे ते म्हणजे आउट ऑफ 100 आउट ऑफचं लक्षात ठेवा. आणि म्हणून पेपर नंबर 1ला पण रिटर्न 40 आणि पेपर नंबर सेकंडला रिटर्न 40 आणि प्रॅक्टिकलचे 20 मार्क पकडले तर आपल्याला 100 पैकी 100 गुण मिळतात, हे लक्षात ठेवा. मग त्याच्यासाठी तुम्ही दररोज काय केलं पाहिजे, 2 तासात पेपर, दररोज म्हणण्यापेक्षा टाइम मॅनेजमेंट करून तो पेपर सोडवण्याची तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पुढे पाहूया आपण, लेखन पद्धती कशी असायला पाहिजे. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे बाळांनो हा, की आपलं प्रेझेंटेशन कसं असायला पाहिजे परीक्षेमध्ये. तर प्रेझेंटेशन बघा, प्रत्येक प्रश्नाचे स्टेप बाय स्टेप सोल्युशन दाखवलं पाहिजे. एवढी मांडणी छान असायला पाहिजे, एवढं प्रेझेंटेशन सुंदर असायला पाहिजे की त्या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो गिचमिडकाला केलेला आहे, असं आपल्या उत्तरपत्रिकेमध्ये कुठेही दिसता कामा नये. जर व्यवस्थित पद्धतीने आपण प्रेझेंटेशन केलेलं असेल तर एक्झामिनरला पेपर तपासताना कुठल्याही प्रकारची अडचण आली नसेल तर 100% तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. आणि आता लेखन पद्धती हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्ष देऊन ऐका. थेरम लिहिण्यापूर्वी स्टेटमेंट लिहिणं आवश्यक आहे. आपल्याला एक्झाममध्ये थेरम विचारले जातात आणि हे थेरम लिहिताना त्याचं स्टेटमेंट पण आपल्याला आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, आकृती स्वच्छ व स्केलने काढायला पाहिजेत. जॉमेट्रीमध्ये म्हणजे मॅथ्स सेकंडमध्ये आपल्याला कन्स्ट्रक्शन प्रकरण असेल किंवा सर्कल प्रकरण असेल, इतर जी प्रकरणं आहेत त्या प्रत्येक प्रकरणामध्ये ह्या डायग्रॅम असतात आणि ह्या डायग्रॅम काढत असताना कुठल्याही प्रकारच्या हाताने अशा प्रकारच्या रेषा मारणे वगैरे अशा डायग्रॅम काढू नका, ही चूक करू नका. जर आपल्याला 100 पैकी 100 गुण घ्यायचे असतील तर डायग्रॅम ही आपली कशी असायला पाहिजे, स्वच्छ, आणि त्या डायग्रॅम ह्या स्केलने काढल्या पाहिजेत. पट्टीचा वापर करा, पेन्सिलचा वापर करा, व्यवस्थित डायग्रॅम छान दिसायला पाहिजेत, त्या स्वच्छ असावेत, कुठल्याही प्रकारची खाडाखोड त्याच्यामध्ये नसायला पाहिजे. कन्स्ट्रक्शन प्रकरणामध्ये एक लक्षात ठेवा, आपल्याला रफ फिगर ही कंपल्सरी काढावी लागते. त्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या व्यवस्थित काळजीपूर्वक ऐका आणि तशा फॉलो करत चला, तुम्हाला 100% मार्क्स छान मिळतील. फायनल अँसर बॉक्समध्ये टाका. ज्यावेळेस आपण उदाहरण सोडवत येतो आणि सोडवून झाल्यानंतर शेवटी जे आपलं उत्तर राहतं ते उत्तर बॉक्समध्ये टाका. असा बॉक्स करा आणि बॉक्समध्ये टाकून त्यानंतर तिथे युनिट्स लिहायला विसरू नका.
मराठी मीडियमची मुलं असतील तर एकक लिहायला विसरू नका. एवढं छान, एवढ्या बारीक बारीक गोष्टीकडे आपल्याला बघावं लागतं आणि हे जर असं केलं तर आपल्याला 100% ठरवलेल्या ध्येयापर्यंत पोहोचता येतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर गणितात जर आपण नेटनेसमुळे गुण वाढत असतात, जर आपलं ॲक्युरेसी चांगल्या पद्धतीचे असेल, जर आपला नीटनेटकेपणा अँसर शीटचा चांगला असेल, खूप छान प्रेझेंटेशन केलेलं असेल तर 100% आपल्याला गणितामध्ये चांगले गुण मिळतात, हे लक्षात ठेवा. गणित हा असा विषय आहे की त्याच्यामध्ये मार्क्स कट करायला कुठेही संधी नाही. फक्त आपण स्टेपने मार्क्स व्यवस्थित घेतले पाहिजेत. त्याच्यासाठी आपल्याला स्टेपची मांडणी व्यवस्थित करता आली पाहिजे. इथे हँडरायटिंगचा इश्यू नसतो. हँडरायटिंगला तुमचे मार्क्स कट होत नसतात. तुमच्या आकडा कोणता मांडलेला आहे त्याला गुण मिळतात, लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, लेखन पद्धती झाल्यानंतर आपण पाहूया पुढे पुनरावृत्ती कशा पद्धतीने आपण करायला पाहिजे. हा पण पॉईंट महत्वाचा आहे. काय करायचं बघा, आठवड्यातून एक दिवस रिव्हिजन डे ठेवा. दर आठवड्याला तुम्ही संडेला सुट्टी असते तर रविवारी काय ठेवा, तुमचा रिव्हिजन डे ठेवा. या मॅथ्ससाठी रिव्हिजन डे आणि दर रविवारी तुमचं रिव्हिजन ठेवा. सोमवारपासून ते शनिवारपर्यंत काय झालं त्याच्यावरती ओव्हरऑल एक रिव्हिजन दर रविवारी ठेवा. म्हणजे संडेला ठेवा, एक रिव्हिजन डे ठेवा. म्हणजे तुम्हाला जो जो सुटेबल असेल तो तुम्ही ठेवा. मी म्हणत नाही संडेच ठेवा, पण तुम्हाला सॅटरडे असेल, मंडे असेल, ज्या दिवशी तुम्हाला शक्य असेल त्या दिवशी, परंतु आठवड्यातून एक रिव्हिजन डे ठेवा. आठवड्यातून एक रिव्हिजन डे. त्यानंतर कठीण एक्झाम्पल वेगळ्या वहीत लिहून ठेवा. जी जी एक्झाम्पल तुम्हाला अवघड वाटले, जे 3 मार्काचे प्रश्न असतात, जे बाहेरचा पडतो प्रश्न, असे प्रश्न असतात, असे प्रश्नांसाठी एक वेगळी नोटबुक करा आणि त्या वहीमध्ये अवघड वाटणारी सगळी एक्झाम्पल नोट करून ठेवा आणि त्या एक्झाम्पलचं काय करा, तुम्ही वारंवार सराव करा. ती एक्झाम्पल वारंवार सोडवण्याची प्रॅक्टिस करा. हे असं जर केलं तर 100% आपण ठरवलेलं ध्येय अचीव करू शकतो. मग पेपर पॅटर्न लक्षात घेऊन मॉक टेस्ट काढा. स्वतः आपल्याला सुद्धा पेपर काढता आला पाहिजे. मॉक टेस्ट बोर्ड पॅटर्ननुसार आपल्याला पण 40 मार्काचा क्वेश्चन पेपर सेट करता आला पाहिजे. एवढी फुल तयारी आपली झाली पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला संघर्ष खूप करावा लागतो याच्यामध्ये, पण लक्षात ठेवा, हा संघर्ष करत असताना तुम्हाला तो संघर्ष रडवेल, पण तुमचं बाळांनो आयुष्य घडवेल, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतात संघर्ष रडवतो पण आयुष्य घडवत असतो. आणि हे जर आपल्याला पुढचं आयुष्य चांगलं घडवायचं असेल तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही मॉक टेस्ट सुद्धा काढल्या पाहिजेत. त्या मॉक टेस्ट सोडवा. त्या सोडवल्यानंतर तुम्ही स्वतः चेक करा, कुठे चुकले पहा.
शिक्षकांकडून तपासून घ्या, वेगवेगळ्या शिक्षकांकडून ज्यांनी मॉडरेटर, चीफ मॉडरेटर, एक्झामिनर म्हणून ज्यांनी काम केलं त्यांच्याकडून पेपर सोडवून घ्या. जिथे जिथे छोट्या छोट्या चुका होतात त्या त्या चुका वारंवार पुन्हा सुधारण्याचा प्रयत्न करा. ती चूक पुन्हा होता कामा नये हे लक्षात ठेवा. आणि या पद्धतीनं जर आपण गेलो तर 100% आपण चांगले मार्क्स मिळवू शकतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला बघा पुढे आहे परीक्षा आधीचा प्लॅन. आता तुमची एक्झाम ज्या वेळेस आहे त्या परीक्षेच्या आधी तुम्ही काय करायला पाहिजे, तो प्लॅन कसा असायला पाहिजे, आपण त्याच्यामध्ये नेमकं काय करायला पाहिजे त्या प्लॅनमध्ये. तर बघा, परीक्षेच्या आधी शेवटच्या 15 दिवसात फक्त पुनरावृत्ती व प्रश्नपत्रिकांचा सराव एवढंच काम आपल्याला शेवटच्या 15 दिवसामध्ये आहे. नवीन टॉपिक वाचायला घेऊ नका, नव्याने तयारी करायला जाऊ नका, नवीन पब्लिकेशन हातात घेऊ नका, कुठलंही मार्केटमधलं पुस्तक नवीन शेवटच्या 15 दिवसामध्ये हातात घेऊ नका, हे लक्षात ठेवा. आणि जर या पद्धतीने तुम्ही तुमचा प्लॅन फॉलो करत गेला तर परीक्षा आधीचा प्लॅन 15 दिवस अगोदर फक्त पुनरावृत्ती आणि प्रश्नपत्रिकांचा सराव एवढंच काम करा. दररोज एक पेपर 2 तास वेळ लावून सोडवा. दररोज एक पेपर 40 मार्काचा, रोज एक पेपर 40 मार्काचा टाइम लावून सोडवा. जर आपला 2 तासाचा पेपर आहे तो 10 मिनिटे कमीत कमी अगोदर पेपर संपायला पाहिजे. एवढं प्रॉपर नियोजन आपलं त्याच्यामध्ये असायला पाहिजे. ज्या धड्यात चूक होते तोच पुढच्या वेळेस जास्त वेळा सोडवा. ज्या टॉपिकवर तुम्ही 1 तास वेळ लावून एक क्वेश्चन पेपर सोडवली आणि त्याच्यामध्ये तुमची मार्क्स गेली, तर कोणत्या टॉपिकवरती तुमची मार्क्स गेली तो टॉपिक पुन्हा वेगळा करा आणि त्या टॉपिकची जास्तीत जास्त पुन्हा अजून प्रॅक्टिस करा. एवढं प्रॉपर सगळं शेड्यूल बसवा. तर आणि तर मग या पद्धतीने जर तुम्ही सगळे असे 5 प्रकारचे जे मी नियम दिले हे जर तुम्ही फॉलो केले तर हे 100% सक्सेस होऊ शकता. तर हे सगळं केलं तर 100 पैकी 100 मिळवणं नक्की शक्य आहे, हे लक्षात ठेवा. या पद्धतीने या 5 टिप्स फॉलो करा आणि या 5 टिप्सने तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये 100% SSC board exam परीक्षा 2026 मध्ये होणाऱ्या टेस्टचं जर आत्तापासून तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग केलं तर 100% तुम्हाला 100 पैकी 100 गुण नक्कीच मिळतील, हे लक्षात ठेवा. अशाच पद्धतीने तुम्हाला प्रत्येक विषयाची तयारी कशी व्हावी हे जर माहिती करून घ्यायची असेल तर आपल्या बीजी अपडेट या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयाला घेऊन. धन्यवाद.